Hello everyone, welcome to W Academy Pune. आज आपण बघणार आहोत डब्ल्यू आर डी परीक्षा दोन हजार पंचवीसच्या आपला जे आता जाहिरात लवकरात लवकर येणार आहे, त्यासाठी आपण अभ्यासक्रम, पेपर पॅटर्न वगैरे हे सगळं मी तुम्हाला परीक्षेची तारीख कधी येणार आहे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, एन एम सी दोन हजार पंचवीस साठी आपल्याकडे बॅच स्टार्ट झालेली आहे आणि त्यासाठी आपण सिव्हिल इंजिनिअरिंग साठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगचे दोन असे पद आहेत, कनिष्ठ अभियंता आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचची फीस आहे three thousand rupees, one year validity सुद्धा आहे. बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्ड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट्स मोफत स्वरूपामध्ये भेटणार आहे. तसेच आपल्याला डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहे. तसंच अकॅडमीमध्ये एन एम जी एन एम ची सुद्धा ऑफलाईन बॅच स्टार्ट झालेली आहे. हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे तुमच्या सिलेक्शनची. तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करा. त्यानंतर आता आपण बघूया की आपला एक्झाम पॅटर्न डब्ल्यू आर च्या काय राहणार आहे. आपला डब्ल्यू आर चे एक्झाम पॅटर्न आहे मराठीचे दहा क्वेश्चन्स, इंग्लिश इंग्लिशचे आपले दहा क्वेश्चन्स आणि रिझनिंगचे दहा, जीएस जी के दहा. आपल्याला सिक्स्टी फोर्टीच्या वेटेड आहे. टेक्निकल आपला सिक्स्टी मार्काचे असणार, सिक्स्टीचे असणार आहे आणि त्यानंतर आपला नॉन टेक असणार आहे फोर्टीच्या, सिक्स्टी फोर्टीच्या वेटेज आहे. ज्यांच्या आता ही तुमच्याकडे खूप छान अपॉर्च्युनिटी आहे. आपण सिव्हिल इंजिनिअरिंग साठी आपल्याला सिक्स्टी, आपण आपला टेक अगर ज्यांचा टेक चांगला आहे त्यांच्यासाठी खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे की तुम्ही टेक्निकल चांगले प्रिपरेशन करून सिक्स्टी मार्कचे प्रिपरेशन, सिक्स्टी क्वेश्चन टेक्निकलचे राहणार आहेत आणि फोर्टी आपला नॉन टेकचे असणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला reasoning, sorry G S G K, Marathi, English आणि रिझनिंग असणार आहे. तसंच आता आपण बघूया की आपल्याला या एक्झाम मध्ये आपला सिलेबस काय असणार आहे ते ह्या मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. बघा, आपला सिलेबस डब्ल्यू चे असणार आहे इंग्लिश इंग्लिशमध्ये सिमिलर वर्ड्स, अपोजिट वर्ड्स, हे बघा कॉमन वोकॅबुलरी आणि यूज इडियम्स, फ्रेजेस वगैरे हे सगळं आपल्याला इंग्लिशमध्ये असणार आहे आणि मराठीमध्ये असणार आहे सामान्य ज्ञानातील विरुद्धार्थी आणि वाक्यरचना, मनी, हे सगळे आपल्याला उताराचे प्रश्न वगैरे हे सगळं आपल्याला इंग्लिशमध्ये, जनरल नॉलेज मध्ये चालू घडामोडी, तसेच भारतातील इतिहास व महाराष्ट्राच्या भूगोल, भारतातील अर्थव्यवस्था, सामाजिक राज्यघटना तसेच पर्यावरण याबद्दल आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सॉरी या एक्झाम मध्ये असणार आहे. लॉजिकल रिझनिंग मध्ये रिझनिंग टेस्ट, बिल्ड आपले इंजिनिअरिंगचे डिप्लोमा लेवलचे आपला जो आपला टेक्निकल सब्जेक्ट आहे तो डिप्लोमा लेवलचा असणार आहे. यांनी डायरेक्ट आपल्याला मेन्शन केलेलं आहे, तुम्ही डिप्लोमा लेवलची स्टडी करायची आहे. बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल हा सब्जेक्ट आपल्याला असणार आहे. स्ट्रेंथ ऑफ मटेरियल, हा, त्यानंतर theory of structure, structural analysis, structural analysis, steel structure, concrete technology, design of reinforcement concrete, prestressed concrete, construction planning and management, C P N A part, surveying, estimation, costing and valuation, irrigation engineering, hydraulics and fluid mechanics, geotech engineering, transportation and highway engineering, dock fire, harbour and airport environmental engineering. हे सब्जेक्ट आपल्याला सिव्हिल इंजिनिअरिंगचे असणार आहे. नॉन टेक साठी मराठी, इंग्लिश, रिझनिंग आणि जीएस जीएसजीके. आपल्याला हा एक्झाम पॅटर्न आहे, हा आपला सिलेबस आहे. तुम्ही व्यवस्थित प्रिपरेशन करा. याची प्रिपरेशन तुम्ही स्टार्ट ठेवा, कारण की जाहिरात आल्यावर लगेच तुमच्या दोन महिन्यामध्ये पेपर होतात, मग तुम्हाला प्रिपरेशनसाठी टाइम नाही भेटत. तर तुम्ही आतापासून प्रिपरेशन स्टार्ट करा. तसंच आपल्या अकॅडमीमध्ये आपण नागपूर महानगरपालिका दोन हजार पंचवीस साठी बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचची फीस आहे three thousand rupees, one year validity सुद्धा आहे. तुम्हाला बॅच जॉईन करायचं तर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero. यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. एन एम जी एन एम सुद्धा ऑफलाईन बॅच स्टार्ट झालेली आहे. तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करा. तसंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you.